शिर्डी साकुरी शिव येथून श्री शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीनं दरवर्षी मंडळाचे प्रमुख अंबादास आसने यांच्या नेतृत्वाखाली शिर्डी ते सप्तशृंगी गड साईनाथांची पालखी रथाचं आयोजन केलं जातं. यंदा पदयात्रेचं पंचवीसावं वर्ष असून दरवर्षी मकर संक्रांतीला शिर्डी साकुरी येथील पदयात्रेकरू सप्तशृंगी गडावर आदिमायेचरणी नतमस्तक होतात. सुरुवातीला सात पदयात्रेकरूंनी सुरू झालेल्या पदयात्रेत दरवर्षी वाढ होत आहे. यावर्षी एकशे ऐंशी पदयात्रेकरू भाविक पालखी यात्रेत सहभागी झाले होते. गेल्या तेरा वर्षांपासून येथील जगदंबा माता मंदिरात जगदंबा माता संस्थांच्या सहकार्यानं भोगी तसंच मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येस दीपोत्सव साजरा केला जातो.
आनंद म्हणजे दीपोत्सवाचा गेली तेरा वर्षापासून या या दिंडीतर्फे किंवा या पदयात्रेतर्फे या ठिकाणी या वणी गावच्या सर्व ट्रस्टींच्या माध्यमातून, गावकऱ्यांच्या माध्यमातून, तुम्हा सर्वच सज्जनांच्या मातेच्या भक्तांच्या माध्यमातून, ब्रह्मवृंदा या सर्वांच्या उपस्थितीमध्ये दीपोत्सव हा या ठिकाणी होतो. हा आनंदाचा सोहळा आहे आणि या सोहळ्याला देखील तेरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. एक तर पूर्ण होऊन दुसरं वर्ष चाललेलं आहे आणि अशा प्रकारचा हा सोहळा या ठिकाणी येत आहे. जे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये धार्मिक
गेल्या तेरा वर्षापासून आम्ही हा दीपोत्सव येथे करत असतो. सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्ट आणि.
रविवारी चौदा तारखेला मंडळाच्या सदस्यांनी सायंकाळी साडेसहा वाजता मंडळाच्या पदयात्रेकरू भाविकांनी प्रथम जगदंबा मंदिर, सभामंडप, तलाव तसंच परिसरात दिव्यांची आकर्षक मांडणी केली. तसंच त्यानंतर शिस्तबद्ध व नियोजन करीत पणत्या प्रज्वलित करण्यास सुरुवात केली. साडेसात वाजता जगदंबा देवीची आरती सुरू होईपर्यंत मंदिर परिसरात चौदा हजार एक दिवे प्रज्वलित करून आदिमायेची सांज आरती करण्यात आली. यावेळी जगदंबा मंदिर तसंच परिसर हा नेत्रदीपक दीपोत्सवाच्या प्रकाशानं उजळून निघाला होता. हा दीपोत्सव बघण्यासाठी वणीकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दीपोत्सवानंतर महामंडलेश्वर स्वामी काशिकानंदजी महाराज सरस्वती यांचे भोगीनिमित्त जाहीर हरिकीर्तन झाले. शिर्डी येथून अकरा जानेवारीला निघालेला साईबाबांचा रथ तसंच पालखी सोमवारी मकर संक्रांतीच्या दिवशी वणीगडावर आदिमाया सप्तशृंगीच्या भेटीसाठी दाखल होणार आहे. पदयात्रेसाठी भाऊसाहेब महाराज गजभार, माणिक महाराज वाघ, चंद्रकांत महाराज इंगळे तसंच सहकारी दीपोत्सव यशस्वीतेसाठी शिवशक्ती मंडळाचे सदस्य सप्तशृंगी देवी न्यासाचे अध्यक्ष राजेंद्र थोरात, उपाध्यक्ष प्रवीण देशमुख, मनोज थोरात, अमोल देशमुख, लहानुबाई थोरात, पोपटराव थोरात, रमेश देशमुख, सुरेश देशमुख, गणेश देशमुख, रवींद्र थोरात, राकेश थोरात, रोशन थोरात यांचं सहकार्य लाभलं. प्रणव गांगुर्डे, लोकराज्य न्यूज, वणी.